लोकसभा निवडणुकीपूर्वी कोल्हे गटाच्या माजी उपनगराध्यक्षासह काही नगरसेवकांनी काळे गटात प्रवेश केला होता. त्यानंतरही कोल्हे गटाच्या नगरसेवकांचे काळे गटात इन्कमिंग अजूनही सुरूच असून आज मंगळवारी आणखी एका कोल्हे गटाच्या माजी नगरसेविकेने आमदार आशुतोष काळेंच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. एकीकडे नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सुरू असताना विवेक कोल्हेंसह कोल्हे कुटुंबीय प्रचारात व्यस्त असताना दुसरीकडे माजी नगरसेविका आणि त्यांच्या पतीने कोल्हेंची साथ सोडली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरात राजकीय भूकंप घडवून कोल्हे गटाला हादरा दिला होता. त्यावेळी माजी उपनगराध्यक्षासह काही माजी नगरसेवक काळे गटात आले आहेत. नुकताच लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम आटोपला असून आमदार आशुतोष काळे यांनी पुन्हा एकदा कोल्हे गटाचा कर्रेट कार्यक्रम केला आहे. कोल्हे गटाच्या माजी नगरसेविका हर्षा दिनेश कांबळे यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे कोपरगाव शहरात कोल्हे गटाला गळती लागली असून त्यांना मोठा हादरा बसल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे मात्र कोपरगाव शहरात काळे गटाची ताकद वाढली आहे. कोपरगाव मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी 2900 कोटी निधी आणून केलेल्या विकासाच्या माध्यमातून मोठं वर्चस्व निर्माण केलं आहे. त्यामुळे मागील अनेक दिवसांपासून कोल्हे गटाच्या कार्यकर्त्यांची राष्ट्रवादीमध्ये मोठ्या संख्येने इन्कमिंग सुरू असल्याचं बोललं जात आहे. मागील विधानसभा निवडणुकीत मतदारसंघातील सुजाण मतदारांनी विकासाला साथ देताना आमदार आशुतोष काळे यांना जनआशीर्वाद देऊन मतदारसंघाचे नेतृत्व पालटवले. मिळालेल्या संधीचे सोने करत आमदार आशुतोष काळे यांनी देखील आपल्यावर टाकलेल्या विश्वासाला तडा जाणार नाही याची काळजी घेऊन मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करून दाखवत मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली आहे. त्यामुळे सातत्याने विरोधी पक्षातील कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करीत असून हे पक्षप्रवेश आमदार काळे यांची ताकद वाढविणारे ठरणार आहे. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी आमदार काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वागत करणार आहे. त्यांनी ज्या काही अपेक्षा लोकांच्या कामाबद्दल व्यक्त केलं ते आपल्या प्रोसेसमध्ये आहेच. त्या कामांना आपण लवकरात लवकर कसं होईल यासाठी सातत्याने पाठपुरावा करतोय. काही त्रुटी त्याच्या संदर्भात आले, मला खात्री आहे आता ते मार्गी लागतील. लक्ष्मीनगर भागातील नागरिकांना त्यांचा हक्काचं उतारा त्या ठिकाणी मिळेल आणि.